नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे. आज बैल घरीच ठेवले तर शेडमध्ये बांधले होते. गुळी टाकले खायला. सकाळी पाणी पेल नव्हते, आता 12 वाजलेत. हिरा मोत्याला पाणी पाजायचं. गायली पाणीमध्ये शेडमध्ये असते. सगळं सोयाबीनच्या गुळीनं ज्वारीची कुटी करून टाकली होती, त्यावर कडबीची कुटी. पाजतो बैल पाणी. आधी मोत्याला न्यायचं पाण्यावर, हिऱ्याला सोडायचं पाण्याला मोत्या. मोत सोडलं मोत्याला पाण्यावर. मोत्या प्यायला पण हिऱ्याला घेऊन यायचं पाण्यावर. ट्रॅक्टरमध्ये कडबा आणायचा म्हणून बैल घरीच ठेवले तर दुपारून आणायचं कडबा. पहिला मोत्या पाणी, हिऱ्याला पण पाण्यावर. मोत्या पाणी प्यायला मध्ये नेऊन बांधलाय. ताणला होता मोत्या पण, हिऱ्या पण पाणी प्यायलाय. आणि बैल घरीच ठेवले तर त्याला पाणी आता मध्ये नेऊन बांधतो. हिरी हाय. बांधतो हिऱ्याला. दावणीवरून उभारलाय. वासराला पण पाणी बकेटात ठेवलंय. एक गोरच पेलंय, कारवडन वगार पिणं झालेत पाणी, मग पेले होते. हिराला पण बांधलं पाणी पाजून मोत्याला. ती दोन गाई बसल्यात, काय खायल्यात काय रोत करायल्यात. वासर पण गुळी खायलेत, पेले पाणी ती. हिरी.